नमस्कार, मी Pooja Karekar पोटपूजामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने सुगडाची पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच भोगीची भाजी कशी करायची तेही दाखवणार आहे आणि एकूणच सगळी माहिती सांगणार आहे. चला तर मग बघूया. सर्वप्रथम आपण सुगडाची पूजा करायच्या आधी आपल्या देवाची पूजा करून घ्यायची, म्हणजे आपलं गणपती पूजनसुद्धा होतं, अन्नपूर्णा पूजनसुद्धा होतं आणि आपली कुलस्वामिनी या सगळ्या देवांची पूजा आपल्या हातून झालेली असते. मग आता पुढे काय करायचं ते पाहूया. हे सुगड आहे आणि हे दोन्ही मातीपासून बनवलेलं आहे. खाली काळ्या रंगाचं मोठं सुगड आहे आणि हे मातीच्या रंगाचं आहे. आता सुरुवातीला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला चंदन, हळद कुंकू लावून पूजा करायची आपल्याला, त्याच्यासाठी ही सुरुवात आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय घालायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता या सुगडांमध्ये ऊस, बोरं, वस्त्र, हे चणे आहेत, हरभरे या सीझनमध्ये मिळतात, या शेंगा आहेत किंवा शेंगदाण्याचे दाणे, पैसे, नंतर हा तिळगुळाचा लाडू, फुलं, गाजर, ऊस, असं हे सगळं आपल्याला त्या सुगडामध्ये घालायचं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला याच्यामध्ये हळद पिंजर घालायची आहे. या सुगडांमध्ये सुद्धा घालून घेऊया. जर सुवासिनी नवीन असेल, नववधू असेल तर पाच सुगडं आपण घेतो. पहिली पाच वर्ष पाच सुगडांची पूजा करायची असते. आता तुम्ही दोन सुगडांची पूजा केली तरी चालते. अक्षता घालून घेऊया, फूल वाहूया आणि आता वस्त्र घालायचं आहे. बोरं घालायची, पाच पाच बोरं घालायची आहेत. हरभरे, शेंगा, त्याच्याऐवजी तुम्ही शेंग शेंगदाणेसुद्धा घालू शकता. ही नाणी, लाडू, ऊस, गाजर, हलवा, तिळाचा हलवा. आता ह्याच्यामध्ये ज्या सगळ्या वस्तू घेत घेतल्या आपण तसंच आपण दुसरं सुगडसुद्धा तयार करून घेऊया. आता आपलं सुगडाचं पूजन झालेलं आहे. आपण उदबत्ती ओवाळून घेऊया. हरिओम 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 हरिओम. आरती ओवाळूया. आता आपण हलव्याचा नैवेद्य दाखवून घेऊया. ओम प्राणाय स्वाहा सर्वदेवास ओम प्राणाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा सर्वदेवास नैवेद्य. खाली आपण असं पाण्याने मंडळ काढून घ्यायचं. आता आपण तिळगुळाचा नैवेद्य दाखवूया. आता आपण गुळाच्या पोळीचा नैवेद्य दाखवूया. ओम प्राणाय स्वाहा सर्वदेवास नैवेद्य. आता मी ओवसा करणार आहे. आता ओवसा म्हणजे काय, तर आपल्याला लागणाऱ्या ज्या उपयुक्त वस्तू आहेत, मग त्या खाण्याच्या असोत किंवा अन्य, तर त्या आपण सुवासिनींना वाण म्हणून देत असतो. नववधू असेल तर आपण हळदी कुंकू लुटण्याचा कार्यक्रम पहिल्या वर्षी ठेवतो. पहिल्या वर्षी हळदी कुंकू लुटल्यानंतर तुम्ही पाच वर्ष हिरव्या बांगड्या, आरसाफणी किंवा जोडवी अशी सुवासिनींची जी लेणी आहेत ती देऊ शकता. आता आपण हा ओवसा करूया. ह्या ओवशामध्ये आमच्याकडे अशी प्रथा आहे की तेहतीस वस्तू असाव्यात. तर मी आता ओवसा करते. असं पाच वेळा आपण हे ओवसा असा करायचा असतो. आता आपली ही साईसंगीत पूजा झालेली आहे. ही पूजा आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि आपल्या मुलाबाळांचं सगळं व्यवस्थित व्हावं अशी प्रार्थना सुवासिनी करते आणि त्याच्याकरता आपण ही पूजा करत असतो.
आता आपल्या देवीचा ओवसा आणि सुगडाचं पूजन झालेलं आहे. आता आपण भोगीची भाजी कशी करायची ते पाहूया. भोगीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य वांगी, कांदा, टोमॅटो, वालाच्या शेंगांचे दाणे, कोथिंबीर, बटाटा, नंतर गाजर, हरभरे आणि शेकटाच्या शेंगा. याच्यामध्ये थंडीच्या सीझनप्रमाणे तुम्ही अधिक भाज्या घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण भोगीची भाजी कशी करायची ते पाहूया. थोडं तेल घालूया आपण, साधारण दोन चमचे मोठे तेल. फोडणीसाठी आपण आता राई घालूया. तेल तापलेलं आहे. थोडंसं जिरं, हिंग, दोन कांदे आपण मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. आता आपण कांदा परतून घेऊया, छान कोमवून घेऊया. थोडी हळद, मीठ, टोमॅटो, शेकटाच्या शेंगा, कोथिंबीर, दैवज्ञ मसाला दोन चमचे, ओलं खोबरं, थोडंसं मगाशी कांद्यात आपण मीठ घातलं होतं, आता थोडंसं अजून घालूया, आणि चवीपुरता गूळ. ही भाजी छान अशी तेलावर ही परतून घ्यायची आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. आणि ह्या भोगीच्या भाजीमध्ये तीळ टाकणं हे आज विशेष आहे, तर त्याच्यामध्ये तीळ टाकले जातात ह्या भाजीमध्ये. आणि आता आपण झाकण घालून ही छान वाफेवर शिजवून घेऊया.
आता आपली भाजी झालेली आहे तयार. मस्त सुगंध येतोय. आता आपण भाकरीचं पीठ भिजवून घेऊया. आता थंडीच्या सीझनमध्ये आपण बाजरीची भाकरी खातो शक्यतो, कारण ती उष्ण असते बाजरी. आणि आत्ता तर आज भोगीच्या दिवशी खास बाजरीचीच भाकरी केली जाते आणि त्याच्यामध्ये खास म्हणजे तीळ टाकले जातात. तर आपण हे तीळ टाकतोय त्याच्यामध्ये. आणि एक छोटीशी टीप देते की कुठलीही भाकरी करताना अगदी चमचाभर गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे भाकरी फुटत नाही किंवा कडांना चिरा जात नाहीत, म्हणून जर असं अगदी गव्हाचं पीठ टाकायचं आणि गरम पाण्याने पीठ भिजवायचं. आता आपण हे गरम पाणी घालून भाकरीचं पीठ आपण भिजवून घेऊया. भाकरी थापताना शक्यतो खाली तांदळाचं पीठ टाकावं, कारण तांदळाचं पीठ हे सरसरीत असतं जरा, त्यामुळे भाकरी पटापट सरकते. तर आता आपण ही बाजरीची भाकरी करतोय. ती अशी थापायची आणि गोल फिरवायची. आता भोगी असल्यामुळे आपण वरूनसुद्धा आपण पिठात तीळ टाकलेत आणि वरूनसुद्धा आपण असे तीळ घालून घेणार आहोत. आता हा तवा तापलेला आहे. भाकरी आपण अशी उलटी घालणार आहोत. आता वरून पाणी लावून घ्यायचं आहे. हे जे पीठ असतं मागे लागलेलं त्याला आपण ओलावा आणण्यासाठी आपण पाणी लावतो, नाहीतर ते पांढरं पांढरं पीठ दिसेल आणि पीठ तव्यावर जळेल, म्हणून आपण वरून पाणी लावतो. ही लगेचच भाकरी आपण उलटायची असते. आणि आता गॅस मोठा करायचा जरा. आता ही खालून छान अशी गुलाबी झालेली आहे भाकरी. आता आपण गॅसवर फुगवूया. वाव, अशी छान भाकरी फुगलेली आहे. वाव, आता आपली भाकरी झालेली आहे.
मकर संक्रांत म्हणजे सूर्य हळूहळू दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकतो, म्हणून त्याला सूर्याचे संक्रमण असेही म्हणतात, तसेच उत्तरायण सुरू झाले असेही म्हणतात. संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकू लावून तिळगुळाचा लाडू देऊन ओवसा दिला जातो. तिळाचा स्नेह आणि गुळाचा गोडवा आपल्या नात्यात वृद्धिंगत व्हावा याकरता तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं सांगितलं जातं. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कुमारिकांना कुंकू लावून तिळगुळाचा लाडू देऊन आदल्या दिवशी पुजलेले सुगड दिले जाते.